गणपती बाप्पा मोरया. गणेश पुराणातील गणपती बाप्पाच्या जन्माची एक सुंदर कथा. पुण्यव्रताचे सर्व कार्य पूर्ण झाल्यावर देवी पार्वती या पुरोहिताला म्हणाल्या, हे विप्रवर, मी तुम्हाला 1 लाख अत्यंत सुंदर, श्रेष्ठ आणि जास्त दूध देणाऱ्या कामधेनूसारख्या गायी देते. त्या बदल्यात तुम्ही माझे पती मला परत करा. पुरोहित सनतकुमार म्हणाले, देवी, मी एक ब्राह्मण आहे, व्यापारी नाही. या 1 लाख गायींचे मी काय करू? उलट त्यांच्या पालन पोषणाची जबाबदारी माझ्यावर येईल आणि मी एवढा बिझी होईल की मला माझे नित्यनैमित्तिक कर्म करायला पण वेळ मिळणार नाही. त्यापेक्षा महादेवांना मी माझ्याबरोबर ठेवतो, हेच माझ्या भल्याचे आहे. मी महादेवांना माझ्याबरोबर घेऊन तीनही लोकात फिरेल. असे म्हणून पुरोहित म्हणाला, प्रभू, तुम्ही माझ्या अधीन आहात, माझ्या शेजारी येऊन बसा. आणि महादेव सुद्धा उठले आणि पुरोहिताच्या शेजारी जाऊन शांतपैकी बसले. हे पाहून देवी पार्वती अत्यंत दुःखी झाल्या. त्या मनातल्या मनात विचार करू लागल्या, ना मला पुण्यव्रताचे फळ मिळाले, ना माझे प्राणनाथ माझ्याजवळ राहिले, ना मला अभिष्ट देवाचे दर्शन मिळाले. आता जगून काय उपयोग? त्यापेक्षा प्राणत्याग केलेला बरा. पण आत्मघात करणे हे पाप आहे आणि या पापाचेही फळ भोगावे लागते. काही हरकत नाही, याचे फळ पण मी भोगेल. त्यांच्या मनात काय चालले आहे हे भगवान ब्रह्मा, विष्णू यांनी लगेच ओळखले. त्यांनी देवी पार्वतीला समजावले. ते म्हणाले, देवी, आत्मघात हा कुठल्याही संकटावरचा उपाय नाही. तुम्ही धीर धरा, काही ना काही उपाय नक्कीच सापडेल. पण देवी पार्वतीने त्यांचे ऐकले नाही. ते आत्मघात करणारच होत्या की त्याच वेळी आकाशात करोडो सूर्यांचे तेज असणारा एक तेजपुंज प्रकट झाला. सर्व देवता, ऋषीमुनी यांच्या लगेच लक्षात आले की ते साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि त्यांना भक्तिभावाने नमस्कार केला, त्यांची स्तुती केली, त्यांचा जय जयकार केला. देवी पार्वती ह्या परमात्म्याचे गुणगान करताना म्हणाल्या, हे अंतर्यामी, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. तुमचे तेज करोडो सूर्यांना लाजवेल असे आहे. तुमच्या स्वरूपाचे कोणीच वर्णन करू शकत नाही. तुम्ही अणुअणूमध्ये व्याप्त आहात. तुम्ही सर्व जाणता. प्रभू, मी पुत्रप्राप्तीसाठी पुण्यव्रत केले होते. या व्रताची दक्षिणा म्हणून मला माझ्या पतीला द्यावे लागले. कोणतीही साध्वी स्त्री पुत्रासाठी आपल्या पतीचा त्याग कसा करू शकते? माझी ही अवस्था समजून घ्या आणि माझ्यावर दया करा. देवी पार्वती या श्रीकृष्ण यांच्या ध्यानात मग्न झाल्या. त्या एकटक त्या तेजपुंजाकडे पाहू लागल्या. तेव्हा त्यांना अत्यंत सुंदर अद्भुत रूपाचे, मनोहर स्वरूपाचे दर्शन झाले. त्या त्यांना पाहतच राहिल्या. त्यांच्या मनात तेव्हा फक्त एकच विचार आला, मला पुत्र व्हावा तर यांच्यासारखाच सुंदर असावा.
त्यांनीही ऐकले. ते म्हणाले, देवी, तुमचे व्रत सफल झाले आहे. लवकरच तुम्हाला माझ्यासारखा पुत्र होईल. देवी पार्वती खूपच आनंदित झाल्या आणि म्हणाल्या, प्रभू, तुम्ही पुत्रप्राप्तीचा वर तर दिला, पण माझी जी मूळ समस्या आहे तिचे अजून समाधान झाले नाही. हे परमात्मा, माझ्यावर कृपा करा. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, ही समस्या तात्पुरती आहे, कायमस्वरूपीची नाही. लवकरच ही आपोआपच सुटेल. तुम्ही काहीही चिंता करू नका. लवकरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मग देवी पार्वतीने पुन्हा त्यांना नमस्कार केला आणि ते पाहता पाहता अंतर्धान पावले. भगवान विष्णू यांनी महर्षी सनतकुमार यांना समजून सांगितल्यावर पुरोहित सनतकुमार देवी पार्वतींना म्हणाला, हे जगज्जननी, मी खूप विचार केला, मी यांना घेऊन कुठे कुठे फिरणार, त्यापेक्षा ते तुमच्याजवळ राहिलेले बरे. देवी पार्वतींना खूपच आनंद झाला. त्या पुरोहिताला म्हणाल्या, हे विप्रश्रेष्ठ, तुम्ही खूप कृपाळू आहात. तुमची महानता मी समजू शकले नाही. बोला, तुम्हाला काय हवंय? तेव्हा सनतकुमार म्हणाले, देवी, ब्राह्मणाला अभिष्ट असे काहीच नसते, पण व्रत हे फलपूर्ण बनवण्यासाठी मला गायी द्या. देवी पार्वतींनी पुरोहिताला गायी तसेच रत्न, आभूषणे आणि दिव्य वस्तू दिल्या आणि तेथे उपस्थित असलेल्या सर्व ब्राह्मणांना, ऋषीमुनी, बंदीजन आणि भिक्षुक यांना अभिष्ट वस्तू दिल्या आणि सर्वांनी भोजन केले. त्यानंतर देवी पार्वतींनी आपल्या प्राणनाथांची पूजा केली, त्यांच्याबरोबर जेवण केले. सगळीकडे हर्षोल्लासाचे वातावरण निर्माण झाले. नंतर सर्वजण आपापल्या धामाला परत गेले. उत्सव समाप्त झाल्यावर देवी पार्वती आणि महादेव अंतपुरात गेले. त्यावेळी दरवाजावर एक हीनदीन कुत्सित ब्राह्मण येऊन त्यांना हाक मारू लागला, हे शंभो महादेवा, मी एक हीनदीन ब्राह्मण आहे. मला खूप भूक लागली आहे, तहान लागली आहे. येथे मला भोजन मिळेल या आशेने मी खूप लांबून येथे चालत आलो आहे. त्या ब्राह्मणाच्या डोक्यावरचे केस रुक्ष आणि विस्कटलेले होते, कपडे मळके होते, पण दात एकदम स्वच्छ आणि कपाळावर टिळा होता. त्याच्या हातात एक काठी होती आणि त्याच्या आधाराने तो उभा होता. तो वारंवार म्हणत होता, महादेवा, तुम्ही काय करत आहात? हे गिरिजानंदिनी, तुझ्या दरवाजावर एक याचक ब्राह्मण तुला हाक मारतोय. तू माझी हाक का ऐकत नाही आहेस? तू तर ऐश्वर्य संपन्न माता आहेस. तू माता असताना तुझा बालक भुकेने व्याकुळ होऊन तुला हाक मारतोय. ही किती विचित्र गोष्ट आहे. ब्राह्मणाची हाक ऐकून देवी पार्वती आणि महादेव बाहेर आले. त्यांना पाहताच त्या ब्राह्मणाने त्यांना नमस्कार केला आणि म्हणाला, प्रभू, मला खूप भूक लागली आहे. तुम्ही सर्व धन्यधान्य यांनी संपन्न आहात. माझी ही अवस्था पाहून माझ्यावर कृपा करा. प्रभू, तुमच्यासारखा कोणी दाता नाही आणि आई, तुझ्यासारखी कोणी दयाळू माता नाही. ब्राह्मणाचे हे वचन ऐकून महादेव प्रसन्न झाले. त्यांनी त्याचे शुभ नाव विचारले आणि देवी पार्वती म्हणाल्या, हे विप्रश्रेष्ठ, एवढा त्रास सहन करून तुम्ही येथे आला आहात. तुमच्यासारख्या अतिथीचे स्वागत आणि सत्कार केल्यामुळे मला पुण्य लाभेल. ब्राह्मण म्हणाला, माते, मी खूप लांबून चालत आलो आहे. मला खूप भूक लागली आहे. मला भोजन दे. हाच माझा आदर सत्कार आहे. देवी पार्वती म्हणाल्या, आज्ञा करा, तुम्हाला भोजन म्हणून काय हवंय? मी तोच पदार्थ बनवून आणते. सांगा, काय खायचे ते? तो ब्राह्मण म्हणाला, हे माते, मी तुम्हाला काय सांगू? मी एक पुत्र नसलेल्या मातेचा अनाथ पुत्र आहे. मला कळाले की येथे पुण्यव्रताचे अनुष्ठान झाले आणि खूप अद्भुत मिष्टान्न पक्वान बनविले आहे. माते, तेच भोजन मला द्या आणि एवढं खायला घाला, एवढं खायला घाला की माझं पोट फुगेल आणि मी लंबोदर होईल. देवी पार्वती ह्या त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाल्या. त्या ब्राह्मणाकडे पाहतच राहिल्या. तो ब्राह्मण बरेच काही बोलत होता. तो ब्राह्मण महादेवाकडे पाहून देवी पार्वतींना म्हणाला, माते, बहुतेक तुमचा माझ्या वचनावर विश्वास नाही आहे, पण मी जे काही बोलत आहे ते अक्षरशः सत्य आहे. हे बघ माते, तुमचे प्राणप्रिय पती लवकरच प्रसन्न होतात म्हणून त्यांना आशुतोष म्हणतात. ते जगात विद्यमान असलेल्या ऐश्वर्याचे स्वामी आहेत आणि तुम्ही सर्व धन आणि यशाची स्वामिनी आहात आणि साक्षात लक्ष्मी स्वरूपिणी आहात. सर्व सत्कीर्ती देण्यास समर्थ आहात. म्हणून तुम्ही मला अत्यंत दिव्य सिंहासनावर बसवा. मला बहुमूल्य दिव्य अलंकार घाला. शुद्ध आणि सुंदर वस्त्र धारण करून श्रीहरीचा देवदुर्लभ मंत्र प्रदान करा. भगवान त्रिलोकीनाथ यांची भक्ती आणि मृत्युंजय संज्ञक ज्ञान द्या. या अतिरिक्त सुख देणारी दानशक्ती आणि सर्व सिद्धीची प्राप्ती करून द्या. देवी पार्वती त्याच्याकडे अशा प्रकारे पाहत होत्या की त्यांना काही समजतच नव्हते. तो बरेच काही बोलत होता. देवी पार्वती त्याला काहीतरी विचारणार होत्या, इतक्यात तो ब्राह्मण पाहता पाहता अंतर्धान पावला. देवी पार्वती आश्चर्याने विचार करू लागल्या, हा नक्की गेला कुठे आणि नक्की घडले काय? इकडे तो ब्राह्मण अदृश्य रूपात अंतपुरात गेला आणि देवी पार्वतीच्या शय्येवर जाऊन नवजात शिष्य रूपात झोपला. तो ब्राह्मण दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात गोलोकपती जनार्दन होते. नवजात शिष्य रूपात ते अत्यंत सुंदर दिसत होते. इकडे ते शय्येवर हात पाय हलवत होते आणि इकडे देवी पार्वती ब्राह्मण अदृश्य झाल्यामुळे दुःखी होत्या. त्या महादेवांना म्हणाल्या, प्रभू, हा ब्राह्मण गेला कुठे? घरी आलेला अतिथी निराश होऊन जाणे काही बरे नाही. त्याला भूक लागली होती. तेव्हाच आकाशवाणी झाली, हे जगज्जननी, दुःखी होऊ नकोस. तुझ्या घरी स्वतः परमब्रह्म आले होते. अंतपुरात जा, तुझा पुत्र एकटा खेळतोय.
आकाशवाणी ऐकल्यावर देवी पार्वती निश्चिंत झाल्या. त्यांनी आत जाऊन एक सुंदर नवजात शिशूला पाहिले आणि त्या अत्यंत आनंदित झाल्या. लगेच त्या महादेवाकडे आल्या आणि म्हणाल्या, ज्या स्वरूपाचे तुम्ही ध्यान करता ते साक्षात आपल्या घरात पुत्र रूपात प्रकट झाले आहे. त्या शिशूला पाहून महादेव मनातल्या मनात म्हणाले, ज्या मूर्तीचे मी नेहमी ध्यान करतो हा शिशू त्याच मूर्तीचे प्रतिरूप आहे. नक्कीच हा परातत्पर परमात्मा माझ्या घरात पुत्राच्या रूपात प्रकट झाला आहे. ते देवी पार्वतीला म्हणाले, प्रिये, हे तुझे सौभाग्य आहे. अशा अद्भुत पुत्राची तुला प्राप्ती झाली. देवी पार्वतीने त्या शिशूला उचलून घेतले. त्याच्यावर त्या प्रेमाचा वर्षाव करू लागल्या. आपोआपच त्यांच्या स्तनात दूध आले. त्यांनी त्या शिशूला दूध पाजले. नंतर महादेव त्या शिशूला घेऊन खेळू लागले आणि मनातल्या मनात म्हणाले, माझी चिरप्रतीक्षित साधना तुम्ही पूर्ण केली. तुमच्या कृपेमुळे मी आज धन्य झालो. पण माझी एकच प्रार्थना आहे की तुमच्या मायेने विमोहित होऊन तुमच्या यथार्थ रूपाला मी विसरू नये. अशा प्रकारे गणपती बाप्पाचा जन्म झाला. फ्रेंड्स, उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.